शिरोळ येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 2002-2003 साली SSC विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी सरस्वती फोटो पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचं स्वागत अमर कांबळे यांनी तर प्रास्ताविक विशाल चुडमुंगे यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे माननीय अध्यक्ष DK Gawade sir होते. संस्थेचे अध्यक्ष ND Gawade madam यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेऊन माजी विद्यार्थ्यांना आपली मुलं आपल्या शाळेत घालण्यासाठी आवाहन केलं. शाळेची गुणवत्ता, प्रगती व शिक्षकांचं अध्यापन कौशल्याचं कौतुक केलं. संस्थापक अध्यक्ष, पदाधिकारी यांचं शाळेकडे असलेलं लक्ष यातून शाळेची प्रगतीकडे वाटचाल चालू आहे असं मनोगत विद्यार्थ्यांनी व्यक्त केलं. उपस्थित मान्यवर व शिक्षकांना स्मृतिचिन्ह, गुलाब पुष्प व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष शिंगाडे व अनिता तुरस्कर यांनी कराओके गीतांनी कार्यक्रमाला रंगत आणली. स्नेहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा विद्यार्थ्यांच्याकडून ठेवण्यात आला होता. संचालिका PS Patil, संचालक सुदर्शन गावडे, प्रियदर्शिनी पाटील, कुमारी PD Gawade, मुख्याध्यापक SR Jadhav, तर माजी विद्यार्थी सरिता कांबळे, काशीनाथ धनगर, अमर कोळी, संभाजी नंदीवाले, सर्जेराव नंदीवाले, अशोक नंदीवाले, कुमार सावंत, समीर मुल्ला, गोट्या वडर, विशाल कांबळे, अनिल चव्हाण, अमर पाटील, सचिन ढाले, संदीप आर्गे, दयानंद कांबळे, अर्चना तुर्के, ज्योती मद्रासी, मेघा चव्हाण, रुबीना शेख आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.